मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले सरकार या वेब पोर्टलवरती नागरिकांना घरबसल्या सुविधा मिळण्यासाठी विविध प्रकारच्या म्हणजे 527 सेवा सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. परंतु यापूर्वी अनेक नागरिकांना त्या ठिकाणी अर्ज करूनही एखादं प्रमाणपत्र असेल किंवा इतर काही सेवांचा लाभ असेल तो मिळत नव्हता. याच बाबीचं महत्त्व लक्षात घेऊन एक दोन दिवसापूर्वी मुंबई येथे एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना या संदर्भात सूचना दिलेल्या आहे की आता यापुढे हे जे पोर्टल आहे, कोणतं आपले सरकार हे जे पोर्टल आहे ते अत्यंत प्रभावीपणे राबविले गेलं पाहिजे आणि एखाद्या व्यक्तीने किंवा एखाद्या नागरिकाने एखाद्या योजनेसाठी, एखाद्या सुविधेसाठी, एखाद्या प्रमाणपत्रासाठी त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज केला असेल आणि तो अर्ज ते मिळाला नाही तर जे विभाग प्रमुख आहेत त्यांना प्रतिदिन 1000 रुपये दंड त्या ठिकाणी ठोठवण्यात येणार आहे. त्यामुळे आता यापुढे आपले सरकार जे पोर्टल आहे ते अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. या ठिकाणी विविध ज्या 527 सेवा सुविधा आहेत, 527 सेवा सुविधांपैकी ज्या विविध प्रकारचे या ठिकाणी काही विविध प्रकारचे प्रमाणपत्र असतात, काही सेवा सुविधा असतात, यासाठी नागरिक जे आहे ते अगदी घरी बसून देखील ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर ठराविक दिवसामध्ये हे प्रमाणपत्र जे आहे ते तुम्हाला मिळत असतं. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर निराधार असल्याचा दाखला या ठिकाणी आपण ऑनलाईन पद्धतीने कसा काढला जातो किंवा यासाठी ऑनलाईन अर्ज कसा केला जातो या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. संजय गांधी निराधार योजना असेल किंवा जे नागरिक आहेत, जे निराधार नागरिक आहेत, या निराधार नागरिकांसाठी शासन विविध प्रकारच्या योजना राबवित असतं आणि या योजनांचा लाभ घेण्यासाठी त्या ठिकाणी निराधार प्रमाणपत्र त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक असतं. आपले सरकार वेब पोर्टलवर या ठिकाणी तुम्ही निराधार असल्याच्या प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. हा अर्ज सादर कसा करायचा आहे जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपले सरकार या वेबसाईटवरती यायचं आहे. तुम्हाला माहीतच असेल की शासन आता विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी जी कागदपत्रे हवी असतात तर या कागदपत्रासाठी नागरिक स्वतः ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर काही माफक शुल्क भरल्यानंतर त्यांना त्यांच्या डॅशबोर्डवरती ते संबंधित कागदपत्र डाउनलोड करण्याचा पर्याय मिळतो आणि अशा प्रकारे तुम्ही अगदी घरच्या घरी हे कागदपत्रे मिळू शकतात. तर या ठिकाणी हे जे पोर्टल आहे Maharashtra Right to Public Service Act या पोर्टलवरती या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी असं काही नाही की तुमच्याकडे एखादं विशेष असं लायसन्स पाहिजेत किंवा ID पाहिजेत तेव्हाच तुम्ही लॉग इन करू शकता. अर्थात या ठिकाणी VLE log इनचा पर्याय आहे, परंतु तुम्ही जर सामान्य नागरिक असाल तर डायरेक्ट या ठिकाणी नोंदणी करून तुमचं खातं तयार करायचं आहे आणि खातं तयार झाल्यानंतर तुम्हाला एक युजर ID password मिळतो. तो युजर ID password टाकून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. आता जर तुम्ही नवीन असाल तर या ठिकाणी येथे नोंदणी करा असा एक पर्याय आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दोन पर्याय आहेत. या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, त्या आधारे तुम्ही पडताळणी करून या ठिकाणी नोंदणी करू शकता. तर ही नोंदणीची प्रोसेस जी आहे ती तुम्ही या ठिकाणी पूर्ण करा. नोंदणीची प्रोसेस पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मग त्यावरती आलेला OTP टाकून युजर नेम तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड मिळतो आणि युजर ID password टाकून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी विविध प्रकारच्या सेवेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. परंतु आपल्याला या ठिकाणी ग्रामविकास व पंचायत राज विभाग हा पर्याय निवडा, यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी अनेक पर्याय दिलेले आहेत. निराधार असल्याचा दाखला या पर्यायावरती क्लिक करा. पुढे जा या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर आणखीन एक पोर्टल या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी निराधार असल्याचा दाखला या बटनावरती क्लिक करा. जिल्हा निवडा, तालुका निवडा. या ठिकाणी तुम्ही तुमचा जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत आणि ज्याला हे पाहिजेत सर्टिफिकेट त्याचं नाव या ठिकाणी इंग्रजीमध्ये टाकायचं आहे. संबंधित व्यक्तीचा आधार क्रमांक टाकायचा आहे, वय टाकायचं आहे आणि समावेश करा या बटनावरती क्लिक करा. आता हा अर्ज जो आहे तो यशस्वीरित्या या ठिकाणी जतन करण्यात आलेला आहे. काही डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करावे लागते, त्यामुळे या ठिकाणी ओके या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अर्जदाराचा टोकन क्रमांक मिळालेला आहे आणि सेवा जी आहे ती निराधार असल्याचा दाखला. आता या ठिकाणी अर्जदाराचं छायाचित्र अपलोड करायचं आहे, परंतु छायाचित्र अपलोड करण्यासाठी काही अटी या ठिकाणी आहेत. छायाचित्र आकार किमान 5 KB ते जास्तीत जास्त 20 KB असावा. छायाचित्र JPEG स्वरूपातच असावे. छायाचित्राची रुंदी 160 पिक्सल इतकी असावी. छायाचित्राची उंची 200 ते 212 पिक्सल एवढी असावी. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अपलोड चूज या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही फोटो ठेवलेला असेल त्या ठिकाणून हा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर कागदपत्रे JPEG किंवा PDF स्वरूपात असावा. कागदपत्राचा आकार किमान 15 KB आणि कमाल 100 KB इतकी असावी. या ठिकाणी कुटुंबाचा प्रमुखाचा मृत्यू दाखला अपलोड करायचा आहे. अपलोड डॉक्युमेंट्स या बटनावरती क्लिक करा. तुमचे दस्तऐवज यशस्वीरित्या जतन करण्यात आले आहेत. ओके. आता आपण हा जो अर्ज आहे तो सबमिट केलेला आहे. या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी परत एकदा डॅशबोर्डवरती या, म्हणजेच मुखपृष्ठ या पेजवरती या. हे बघा, आता या ठिकाणी जे आहे अर्ज क्रमांक आलेला आहे, सेवेचं नाव आलेलं आहे, रक्कम यासाठी काही आपण भरलेली नाही, सद्यस्थिती जी आहे ती इन प्रोसेस आहे. सेवा प्राप्त होण्यासाठी लागणारा जो कालावधी आहे तो 20 दिवसाचा आहे.
त्यानंतर सेवा वितरित होण्याचा निर्धारित दिनांक या ठिकाणी नाही. जर तुमचा अर्ज कदाचित नाकारला गेला तर नाकारण्याचं कारण काय आहे ते या ठिकाणी येतं आणि जर तुमचा अर्ज मंजूर झाला तर या ठिकाणी प्रमाणपत्र डाउनलोड करा असं एक ऑप्शन येतं. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे निराधार असल्याचं प्रमाणपत्र जे आहे ते डाउनलोड करता येणार आहे. हे तर झालं निराधार असल्याचं प्रमाणपत्र. अशाच पद्धतीने तुम्ही विविध योजनांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. जन्म दाखला असेल, विवाह नोंद दाखला असेल, मृत्यू नोंद दाखला असेल, त्यानंतर दारिद्र्यरेषेखालील BPL असल्याचा दाखला असेल, तर हे सर्व जे दाखले आहेत ते ऑनलाईन पद्धतीने तुम्ही डाउनलोड करू शकता. एवढेच नव्हे तर या ठिकाणी या वेबसाईटच्या ज्या डाव्या साईडला नेव्हिगेशन बार आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अनेक डिपार्टमेंट आहेत. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, अल्पसंख्याक विभाग, आदिवासी विभाग, ज्या क्षेत्रातील तुम्हाला प्रमाणपत्र हवं असेल किंवा जी सेवा हवी असेल त्या संदर्भात तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. धन्यवाद.